पंधरा वर्षापासून गंगापूर खुलताबादचा प्रशांत बंब आमदार आहे. आपल्या गावामध्ये आमदार प्रशांत बंब यांनी काही विकास कामे केले आहेत का?
आता ते लासूरचे रहिवासी आहे, पंधरा वर्षापासून ते गंगापूर खुलताबादचे आमदार आहे. त्यांनी लासूर स्टेशनचाच विकास नाही केला तर गंगापूर खुलताबादचं काय करणार?
हो आहे, शंभर टक्के.
कोणाच्या कामावर?
प्रशांत बंब.
गेल्या पंधरा वर्षात त्यांनी या गावामध्ये काय काय काम केले?
भरपूर काही काम केले.
काय इथं lasurstation मोतायला जागा नाही.
काय कामच नाही हो. रोडचे का रोडचे काम अधुरे, सगळे खड्डे. पंधरा वर्षामध्ये काहीच नाही केलं ना. पुढं अजून पा- पाण्याची पाण्याची नाही सोय सोय नाही अजून.
हाँ है, कुछ काम करे उन्होंने, कुछ नहीं करे. अब ये जैसा लासूर का बाजार है, इसको रास्ता ही नहीं है यहाँ पे आने के लिए, इतनी गाड़ियों को परेशानी है जैसा.
आम्ही शेती रानातल्या कामात समाधानी आहे, पण हे बाजार म्हणलं मग आम्हाला नाही पटवलं.
हा आहे ना.
नाही, त्यांच्या विकास कामावर आम्हाला आम्ही अजिबात खुश नाही.
त्यांची उद्घाटना जास्त आणि कामं कमी.
नुसते आपले दोन पाच कार्यकर्ते मोठे केले म्हणजे मतदारसंघ मोठा होत नाही.
मी त्यांना समर्थक नाही, कारण ते लासूरचे आमदार आहेत, राहणार लासूरचे आहे, पण लासूरमध्ये काही विकास झालेला नाही.
दोन हजार चोवीस ला गंगापूर खुलताबाद मध्ये कोण आमदार खासदार?
असं वाटतं मला सतीश चव्हाण आमदार होऊ शकतो.
सतीश चव्हाण.
का बरं?
बदल पाहिजे ना, पंधरा वर्ष झाले ना साहेब.
नाही, प्रशांत भाऊ आमदार यांच्या याच्यामध्ये झालं काम.
व्हायला पाहिजे होतं तेव्हा ते प्रशांत भाऊ.
सतीश चव्हाण.
जरांगे पाटील फॅक्टर चालेल?
शंभर टक्के चालेल. हो पडेल. मराठा भरपूर मराठा मतदाराचे मराठाला त्या हिशोबाने भरणार.
नमस्कार, आज आपण आहोत गंगापूर तालुक्यातील lasurstation या गावामध्ये. आमदार प्रशांत बंब यांचं हे मूळ गाव आहे. ह्या गावातूनच आमदार प्रशांत बंब ग्रामपंचायत ते गंगापूर खुलताबादचे आमदार गेल्या पंधरा वर्षापासून आहेत. आमदार प्रशांत बंब यांनी गंगापूर खुलताबाद तालुक्यात काय विकास कामे केली हे आपण त्यांच्याच गावात असलेल्या आठवडी बाजारात त्यांच्या मतदार राजांच्या तोंडून ऐकूयात. गेल्या पंधरा वर्षापासून गंगापूर खुलताबादचे आमदार प्रशांत बंब आहेत, त्यांच्या विकास कामावर तुम्ही खुश आहात का?
नाही, त्यांच्या विकास कामावर आम्हाला आम्ही अजिबात खुश नाही. का त्याच्यावर अवलंबून असं आहे का आम्हाला जो आम्हाला भाजीपाल्याला जो भाव आहे तो भाव भेटत नाही. तो भाव भेटल्यानंतर त्याच्यानंतर आम्ही सांगतो का तुम्ही ज्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देतात तर आमच्या शेतात मजूर यायला तयार नाही कोणी. का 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 तुम्ही हे लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देता आणि त्या यायला कोणी तयार नाही आता. आणि शेतकऱ्याचं जे अवलंबून आहे हे सगळं याच्यावरच अवलंबून आहे. तर आम्हाला लोक बाहेरचे लोक आणून आणि मजुरी करायला लागू राहिली आणि हे झाल्यानंतर परत आमच्या कुठल्याही मालाला भाव भेटत नाही.
सध्याचे शिंदे फडणवीस सरकार आणि महाविकास आघाडीचे उद्धव ठाकरे सरकार यामध्ये शेतकऱ्यांच्या फायद्याचे सरकार कोणतं होतं असं तुम्हाला वाटतं?
आज आम्हाला असं वाटतं का उद्धव साहेबाचं जे सरकार होतं तर त्यांनी कोरोनाच्या काळामध्ये खूप काही चांगलं केलेले आहे आणि त्यावेळेस भाव भेटत होता, यावेळेस काहीच नाही, अशी गंमत आहे.
मग दोन हजार चोवीस ला गंगापूर खुलताबाद मध्ये कोण आमदार होईल असं तुम्हाला वाटतं?
असं वाटतं मला सतीश चव्हाण आमदार होऊ शकतो.
पण सतीश चव्हाण सध्या महाविकास आघाडीत नाहीत, तर सध्या महायुतीचेच आहेत आणि प्रशांत बंब महायुतीमध्येच आहे, मग असं कसं होईल?
नाही होऊ शकतो ना, काही अडचण नाही. अपक्ष राहिले तरी बी ते आमदार होऊ शकतो.
गेल्या पंधरा वर्षापासून आमदार प्रशांत बंब गंगापूर खुलताबादचे आमदार आहेत, तुम्ही त्यांच्या कामावर समाधानी आहात?
कामावर समाधानी तर बिलकुल नाही.
मग महावि महा महायुतीत असलेले आमदार सतीश चव्हाण हे आमदार प्रशांत बंब यांच्या विधानसभेच्या विरुद्ध उमेदवार असू शकतात, परंतु एकाच पक्षा एकाच महायुतीमध्ये असूनही असा विरोधाभास सध्या चालू आहे. मग सतीश चव्हाण त्यांना तगडे आव्हान कसे देणार?
वाटत नाही सतीश चव्हाण साहेब काही त्यांना आव्हान देतील म्हणून.
महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही सरकारमध्ये शेतकऱ्याच्या बाबतीत तुम्ही कोणत्या सरकारवर खुश आहात?
महायुती तर बिलकुल खुश नाही महायुतीवरती आम्ही, आणि महाविकास आघाडीचं त्यांच्यावर पण खुश नाही. आता नवीन तिसऱ्या आघाडीचं मार्ग जरा भेटला चांगला तर निवडू.
दोन हजार चोवीस ला गंगापूर खुलताबाद मध्ये कोण आमदार होईल?
सध्या अजून सगळे उमेदवार समोर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत काही चित्र सांगू शकत नाही.
गंगापूर खुलताबाद मतदारसंघामध्ये जरांगे पाटील फॅक्टर चालेल का?
शंभर टक्के चालेल.
याचा फटका कोणाला बसेल?
याचा फटका भाजप सरकारला तर पक्का बसणार आहे, कारण जो कट्टर मराठा आहे तो तर काही मतदान करणार नाही भाजप सरकारला, आणि मुस्लिमही मतदान करणार नाही, आणि इतरही समाज पूर्णपणे त्यांच्यावर नाराज आहे. कारण शेतकऱ्याचे हाल, मतदारसंघातले रस्त्याचे हाल आहे, अनेक गोष्टी आहे. नुसते आपले दोन पाच कार्यकर्ते मोठे केले म्हणजे मतदारसंघ मोठा होत नाही. सर्वसामान्याचे हाल पाहावे लागतात. पेट्या वाटून, साड्या वाटून येणं काय त्यांचं म्हणजे हे होईल, त्याला फायदा होईल असं काही वाटत नाही. कारण हे तुटपुंज काम आहे. पेट्या आणि हे वाटून हे कामगार कल्याणचे जे लोक आहे, जे खरं कामगार लोक आहे त्यांच्यावर तर पक्का अन्याय हा. बिल्डरचे पैसे कामगार कल्याण मंत्रालयाला जातात आणि ते पैसे जे खरोखर कामगार लोक आहेत त्यांना वाटायला पाहिजे, तर हे आपले धनधांगडे लोक याला पेट्या आणि संसार बादल्या घेऊन राहिले. म्हणजे याचा अर्थ हा भ्रष्टाचार आहे सगळा. आणि सर्व जो समजदार माणूस आहे, ज्याला याची जाणीव आहे, त्याला हे सगळं समजतंय, तो ना पेटी बी घेत नाही आणि त्यांच्या सभेला असं जा गोंधळही करत नाही.
सध्या महायुती सरकारने जी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, त्या लाडक्या बहीण योजनेचा फायदा सध्याचे आमदार प्रशांत बंब यांना होईल का?
लाडकी बहीण म्हणजे काय? शेतकऱ्याकडून पैसे वसूल करायचे, टॅक्स घ्यायचा जास्त रूपानं. आता हे गोड तेल वाढले, लोखंड वाढले, आणि काय लाडक्या बहिणीचं काय? उलट हे लाडकी बहिणीची योजना आणून शेतकऱ्यावर अन्याय केला. लेबर आज कामाला भेटत नाहीये. या भारत देशाची अर्थव्यवस्था सगळी कृषी क्षेत्रावर अवलंबून आहे आणि ह्या कृषी क्षेत्रातच जर लोक काम करत नसेल ह्या भारत देशात, तर आर्थिक व्यवस्थेसाठी काय साधन आहे भारत देशाकडे सांगावं सरकारनी किंवा आमदार प्रशांत बंबनी सांगावं. अरे रोजगार जे येत होते पहिले कमीत कमी ते आज यायला तयार नाही. ते म्हणते आम्हाला दीड हजार रुपये सरकारचे येत आहे लाडक्या बहिणीचे. काय लाडक्या बहिणी एवढं प्रेम वाया चाललं का सरकारचं लाडक्या बहिणीविषयी? हा.
अ, गंगापूर खुलताबाद विधानसभेचा बिगुल वाजलेला आहे. तर गेल्या पंधरा वर्षापासून गंगापूर खुलताबादचे आमदार प्रशांत बंब आहेत. तुम्ही त्यांच्या कामावर समाधानी आहात का?
प्रशांत बंब साहेबाच्या कामावर आम्ही समाधानी नाही. त्यांची उद्घाटना जास्त आणि कामं कमी, आणि त्यातल्या त्यात ते ज्या सरकारमध्ये आहे आत्ता सध्याच्या त्या सरकारवर आम्ही नाराज आहे. सरकारने कोणी जर थोडंसं क विकासाच्या दृष्टीने काम करायला गेलं तर त्याच्यामुळे ईडी बिडी ते म्हणते आमचंच सरकार असलं पाहिजे, आम्हीच सत्तेवर असलं पाहिजे, त्यामुळे आम्ही त्यांच्यावर नाराज आहे.
लाडक्या बहीण योजनेचा फायदा सध्याच्या भाजप महायुती सरकारला होईल का?
नाही होणार, कारण कारण शाळेत जाणारा विद्यार्थी जो शंभर रुपयाचा स्टॅम्प लागतो तो स्टॅम्प किंवा सर्वसामान्य शेतकऱ्याला जो शंभर रुपयाचा स्टॅम्प लागतो तो स्टॅम्प या सरकारने रद्द करून क कंपल्सरी पाचशे रुपयाचा स्टॅम्प आता कंपल्सरी केल्यामुळं हा भार सर्वसामान्य जनतेवरच पडणार आहे.
कारण काय त्याचं?
आणि लाडक्या बहिणीची योजना फक्त फुकटातच दाखवून हे लोक त्याच्यावर नाराज आहे.
आमदार सतीश चव्हाण हे महायुतीचेच आमदार आहेत सध्या. त्यांचा महा आमदार प्रशांत बंब यांच्यासोबत लढाई होईल असे मानले जात आहे. तुमचं यात मत काय?
माझं असं मत आहे ते सध्या महायुतीत असल्या कारणाने ते निवडणूक लढणारच नाही आणि ते आजपर्यंत प्रशांत बंब साहेबालाच मदत करीत आले, त्यामुळे ते निवडणूक लढणार नाही असं माझं तरी मत आहे.
मग महाविकास आघाडी सरकारकडून महाविकास आघाडीकडून उमेदवार कोण असेल?
महाविकास आघाडीकडून देवयानी कृष्णा पाटील डोणगावकर हे उमेदवार असतील आणि हे शंभर टक्के उमेदवारच नाही तर फिक्स आमदार पण आहे. हे आज माझं मत आणि सर्वसामान्याचं मत आहे.
पंधरा वर्षापासून आमदार प्रशांत बंब गंगापूर खुलताबादचे आमदार आहेत. त्यांच्या विकास कामावर तुम्ही समाधानी आहात का?
आम्ही त्यांना समर्थक नाही, कारण ते लासूरचे आमदार आहेत, राहणार लासूरचे आहे, पण लासूरमध्ये काही विकास झालेला नाही. रस्ते बघा, नाल्या बघा, ड्रेनेज बघा, रोड बघा, बाजारपेठ बघा, काही विकास झालेला नाही. दुसऱ्या तालुक्यात थोडाफार विकास आहे त्यांचा, पण ते तिथं राहता तिथं त्यांचा विकास काहीच नाही झालेला आहे. आमचं मत हे आणि आम्ही यावर्षी त्यांना निवडून नाही आणणार, आम्ही त्यांना मत नाही देणार.
महाविकास आघाडी यावर्षी तुम्ही मतदान कोणाला करणार?
सतीश चव्हाणला करू, मत आम्ही.
महाविकास आघाडी सरकार आणि महायुती सरकार या दोन्ही सरकारपैकी तुम्ही कोणाच्या कामावर समाधानी आहात?
काँग्रेस सरकार म्हणजे एक नंबर सरकार आहे ना उद्धव ठाकरेची. कामं करू लागले.
परंतु तुम्ही ज्यांचं नाव घेतलं सतीश चव्हाणचं, हे पण महायुतीचे सध्या आहेत उमेदवार आहेत.
ते पहा ना तुम्ही, त्यांचं काम करू लागले, ते निधी पास करू राहिले, रोड रस्ते नाल्या. ते आमच्या शक्कर मल्ल्यामध्ये मस्जिद आहे, त्यांनी एवढा मोठा रोड केला सिमेंटचा. एकदा सांगितलं त्यांना, लगेच ते आले, मोजमाप केलं, लगेच तिसऱ्या दिवशी रोड. माझी ती सरळ गल्ली होती आणि तेच आमदार साहेबला सांगू सांगू थकले होते आम्ही, नाही केलं काम, दुसरे करू लागले. जे विकास करण तेच निवडून येणार, आमचं मत हे.
आमदार प्रशांत बंब यांनी गेल्या पंधरा वर्षात काहीच विकास कामं नाही केले.
विकास नाही केला, लासूरचा विकास नाही केला, काही नाही केला.
मग दोन हजार चोवीसचा भावी आमदार कोण असेल?
सतीश चव्हाण.
विधानसभेचे वारे वाहू लागले निवडणुकीचे, तर गेल्या पंधरा वर्षापासून आमदार प्रशांत बंब हे गंगापूर खुलताबादचे आमदार आहेत.
हम्म.
तुम्ही त्यांच्या कामाला कामावर समाधानी आहात का?
हा आहे ना.
त्यांच्या विरोधात महायुतीचेच असलेले सतीश चव्हाण हे विधानसभेच्या उमेदवारासाठी जंग थोपावत आहे, तर मग दोन्हीमध्ये विजयी उमेदवार कोण असेल?
प्रशांत बंब.
गेल्या मागच्या महाविकास आघाडी सरकार आणि सध्याचं महायुती सरकार या दोघांच्या कामापैकी तुम्ही कोणाच्या कोणत्या सरकारच्या कामावर समाधानी आहात?
फडणवीस साहेबाचे.
लाडक्या बहीण योजनेचा फायदा भाजप सरकारला होईल का?
जास्त प्रशांत बंब साहेबांना होईल. त्यांनी सत्याऐंशी हजार फॉर्म भरून घेतले ना जवळपास.
लाडक्या बहीणचे मग विजयी उमेदवार कोण असेल?
हम्म. प्रशांत बंब.
तुमचं गाव?
शिल्लेगाव.
तुमच्या गावामध्ये आमदार प्रशांत बंब यांनी कोणकोणती विकास कामे केली आहेत?
हा, त्यांनी पहिले विकास कमी केलेला आहे, पण यावर्षी चांगलं लक्ष घातलं समजा.
आमदार प्रशांत बंब गंगापूर खुलताबादचे आमदार आहेत. तुम्ही आमदार प्रशांत बंब यांच्या विकास कामावर समाधानी आहात?
हाँ हाँ है, कुछ काम करे उन्होंने, कुछ नहीं करे। अब ये जैसा लासूर का बाजार है, इसको रास्ता ही नहीं है यहाँ पे आने के लिए, इतनी गाड़ियों को परेशानी है। जैसा हमारा खुलताबाद का बाजार बनाया है उन्होंने, लेकिन ये बाजार का भी ऐसा हमारा बोलना है कि भाई यहाँ के वास्ते भी कुछ ना कुछ होना.
खुलताबादमध्ये विकास कामे केली आहेत का आमदार प्रशांत बंब यांनी?
अब कुछ करे हुए है, कुछ नहीं करे हुए है. जैसा अभी रास्ते नहीं है हमारे खुलताबाद को, रास्ते नहीं है अभी, रास्ते सही नहीं है. वजह काम अभी आया हुआ है वो, लेकिन हुआ नहीं काम.
महा महायुती सरकार आणि महाविकास आघाडी सरकार या दोन्ही सरकारमध्ये कोणत्या सरकारचं काम तुम्हाला समाधानकारक वाटतं?
आता समते तो है, लेकिन काय आहे, माझं म्हणणं असं आहे की कोणती भी सरकार हो, लेकिन काम व्हायला पाहिजे.
लाडक्या बहिणीचे जे पैसे सध्या महायुती सरकार महिलांच्या खात्यावर टाकते, त्या पैशाचा परिणाम या निवडणुकीवर होईल का?
व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
त्याचा फायदा अप्रत्यक्ष आमदार प्रशांत बंब यांना होईल का?
व्हायला पाहिजे असं आहे माझं म्हणणं एवढंच आहे साहेबाला. साहेब पंधरा दिवस मतलब पंधरा साल वर्ष झाले साहेबाला. माझं म्हणणं हे आहे की थोडा विकास व्हायला पाहिजे असं का रस्ते त्याचं हे लासूरच्या बाजारचं लय ते रस्त्याचा लय मेन मोठा मुद्दा आहे याला, तर रस्तेच नाही याला. आमची गाडी आज एवढी फसली होती, एक तास आम्ही इकडे गाडी फसली होती, रस्ता होता ना इकडे याला, तर एवढी गाडी फसली आमची, एक तास तिकडे झाला, बाजारला लेट झाले आम्ही. माझं म्हणणं एवढं आहे की बाबा बाजारचा विकास काही तर व्हायला पाहिजे, रस्त्याचा विकास व्हायला पाहिजे. काय
गंगापूर खुलताबादचं भावी आमदार कोण असेल? सतीश चव्हाण, देवान डोणगावकर की प्रशांत बंब?
आता ते आपण सांगू सांगू नाही शकता डायरेक्ट असं.
चर्चा तर असेल ना, चर्चा.
दोघंच सांगतो लोक का हे बी चांगलं आहे ते बी चांगलं आहे असं.
गंगापूर खुलताबाद मतदारसंघामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून आमदार प्रशांत बंब आमदार आहेत, त्यांच्या विकास कामात तुम्ही समाधानी आहात का?
आम्ही शेती रानातल्या कामात समाधानी आहोत, पण हे बाजार म्हणलं मग आम्हाला नाही पटवलं जनावरामुळे.
मग शेतकऱ्याविषयी महायुती सरकारने चांगली कामं केली की महाविकास आघाडी सरकार जे होतं मागच्या काळामध्ये उद्धव ठाकरे त्यांनी चांगली कामं केली?
नाही, प्रशांत भाऊ आमदार यांच्या याच्यामध्ये झाली कामं चांगली शिंदेच्या गटात.
मग सध्या महायुतीतच असलेले सतीश चव्हाण हे प्रशांत बंब यांच्या विरुद्ध विधानसभेला दंड ठोकावणार आहे, तर मग यांच्यामध्ये कोण आमदार होईल?
प्रशांत भाऊ बंब.
तुमचं नाव आणि गाव?
माझं नाव म्हणजे मला गुंतून द्यायचं का?
गेल्या पंधरा वर्ष आमदार प्रशांत बंब आमदार आहेत, त्यांच्या विकास कामाविषयी तुम्ही समाधानी आहात का?
नहीं, ये बाजार में यहाँ पे चिक्कड़ होता, रास्ता नहीं, गाड़ी आने को, बैला नहीं है, मूत्री नहीं यहाँ पे। ये देखो, ये देखो, ये पूरा पूरा क्या है, पूरा भाजी पत्ता खा लेते हमारा। पूरे बाजार का ही का ये बाजार इंसानों का है क्या जानवरों का है? पूरा नुकसान करे ते मालों का। किसको चोरी. इकडं बघा, माग बघा तुम्ही, उधळून चालले ते सगळं. इकडं मुत्री नाही, काहीच नाही आहे ना, रस्ता आहे ना काही नाही बाजारमध्ये. काय झालं काम चालू? हे बघा काय चालू ते.
लाडक्या बहीणचा फायदा सध्या भाजप सरकारला होईल का?
ते नाही सांगत आम्ही, आमच्या बाजारचं सांगू राहिलो.
नाव काय भाऊ?
अकिसा अकिसा बाळके.
गंगापूर खुलताबादला गेल्या पंधरा वर्षापासून आमदार प्रशांत बंब आमदार आहेत, त्यांच्या विकास कामाविषयी तुम्ही समाधानी आहात का?
नाही नाही नाही,
का बरं?
काय कामच नाही हो. रोडचे का रोडचे काम अधुरे, सगळे खड्डे. पंधरा वर्षामध्ये काहीच नाही केलं ना. पुढं अजून पा- पाण्याची पाण्याची नाही सोय सोय नाही अजून.
महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही सरकारमध्ये तुम्ही कोणत्या सरकारच्या कामावर समाधानी आहात?
आता काँग्रेसच समाधान नाही.
सध्या महायुतीमधलेच सतीश चव्हाण, आमदार प्रशांत बंब यांच्या विरुद्ध विधानसभेत विधानसभेमध्ये दंड थोपटले आहेत, या दोन्हीमध्ये कोण आमदार होईल असं तुम्हाला वाटतं?
तर जे जे आपल्याला समजा काँग्रेसच मा- माणूस देईन, आम्ही त्यालाच सपोर्ट करणार आहे.
महाविकास आघाडी.
हो.
आमदार प्रशांत बंब यांच्या कामावर तुम्ही समाधान नाही?
नाही नाही.
मग सतीश चव्हाण हे महाविकास आघाडीचे उमेदवार असू शकतात. ते सतरा वर्षापासून पदवीधरचे आमदार आहे. पदवीधरसाठी त्यांनी काही विकास कामे केले आहेत?
आता ते आपल्याकडे तर नाही, तिकडे आता ते जि- जिल्हा लेवलला आहे. आता आमच्याकडे ते नाही ना सध्या.
आमदार प्रशांत बंब आणि सतीश चव्हाण यांच्यातच लढत होईल का?
हो.
पंधरा वर्षापासून गंगापूर खुलताबादचे आमदार प्रशांत बंब आहेत. त्यांनी जे विकास कामे केले त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
हा, काय इथं लास्ट रोटेशन मोतायला जागा नाही.
महाविकास आघाडी सरकार आणि महायुती सरकार यामध्ये कोणत्या सरकारच्या कामात तुम्ही समाधानी आहात?
आता हे आता हे सतीश भाऊचं जरा मस्त चालू आहे कार्यक्रम टकाटक मध्ये.
पण ते दोन्ही उमेदवार महायुतीचे आहेत ना?
अहो ते झालं आता मा ते सु- ते तू तरी हातात घेणार आहे ना.
कोण?
हा शरद पवारची असं ऐकलं मी.
मग आमदार प्रशांत बंब की सतीश चव्हाण?
सतीश चव्हाण.
का बरं?
हा, बदल पाहिजे ना, पंधरा वर्ष झाले ना साहेब.
आमदार प्रशांत बंब पंधरा वर्षापासून आमदार आहे, तर सतीश चव्हाण गेले सतरा वर्षापासून आमदार आहे. सतीश चव्हाण यांचे विकास काम काय मग?
अहो अहो मला काय म्हणायचं, ते शिक्षण शिक्षण संघटनेमध्ये आमदार येते ना, शिक्षणामध्ये चांगला हे हे केलं ना साहेब.
पंधरा वर्षापासून गंगापूर खुलताबादला प्रशांत बंब आमदार आहे. आपल्या गावामध्ये आमदार प्रशांत बंब यांनी काही विकास कामे केले आहेत का?
आता ते लासूरचे रहिवासी आहे, पंधरा वर्षापासून ते गंगापूर खुलताबादचे आमदार आहे. त्यांनी लासूर स्टेशनचाच विकास नाही केला तर गंगापूर खुलताबादचं काय करणार? लासूर स्टेशन मोठी बाजारपेठ आहे, इथे दीडशे गावाचे लोक येतात रोज. हा, इथे दीडशे गावाचे लोक रोज येत रोज जातात.
बहीण योजनेचा फायदा सध्याच्या महायुती सरकारला होईल का?
नाही होणार.
का बरं?
हे इलेक्शन फंड आहे, इलेक्शनचं चॉकलेट आहे, त्यांना होणार नाही. पब्लिक हुशार झाली आहे. पहिले जे लोक होते त्यांना थोडं एवढं समजत नव्हतं, पण आता लोक हुशार झाले, एकमेकाला स- बोलतात समजत, त्याच्यामुळे त्यांना विकास, त्यांना मतदान होणार नाही. सतीश चव्हाण हर मतानं विन- विजय होईल. ते ते पंधरा प- वर्षापासून ते आमदार आहे, त्यांनी लासूर स्टेशनचाच विकास नाही केला तर गंगापूर खुलताबादचा काय होणार विकास? इथे दीडशे खेड्याचे लोक येतात, लेडीज येते, जेंट्स येते, किराणा सामान आहे, गज आहे, सिमेंट आहे, किराणा सामान आहे, रस्ते आहे. इथं जे तो मेन समस्या इथं जे आहे, आमदार साहेब म्हणतात लासूर स्टेशन छोटी मुंबई आहे, दोन नंबरची बाजारपेठ आहे. आणि इथं लेडीज असो का जेंट्स असो त्यांना शौचालयाला जागा नाही. इथं त्यांना जे आहे तो लघवीला जागा नाही आहे लेडीजला. हे मेन मुद्दा आहे. ब- बाजारात पंचवीस तीस तीस लाख रुपयात बाजार जातो, बाजार तळ, तिथं मुतायला जागा नाही, कुठं जाईल ते माणूस? आज जे लेडीज दुकाना लेडीज जे आहे ते दुकाना लावून बसतात, त्यांना अगर लघवी आली तर कुठं जाणार ते?
कमेट्या बंद करो.
बाजारमध्ये मोकाट जनावरे घुमतात, आमचे नुकसान करतात. हे ग्रामपंचायत आमदारच्या ताब्यात पंधरा वर्ष आमदार आमदार आहे. अशा माणसांना गावात गावाचाच विकास नाही केला तर गंगापूर खुलताबादचा काय विकास होणार?
महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही सरकारमध्ये कोणत्या सरकारचं काम चांगलं होतं?
काँग्रेस.
महाविकास आघाडी सरकार चांगली होती आणि ते ते वेळात काम चांगलं झालं. आता पंधरा वर्षात तर हे पुरा फेल झालेलं आहे. हे इलेक्शन आलं का नवीन नवीन योजना आणतात आणि पब्लिकला जे ते ते करतात.
लाडक्या बहीण योजनेचा फायदा सध्याच्या आमदार यांना होईल का?
लाड़की बहन के तीन हजार रुपए डाले उन्होंने इधर लोग,
तो बाद में बात बात कर.
चालीस रुपए किलो से तेल बढ़ा दिए. एक घंटे में तीन लाख, एक घंटे में पूरा वसूल कर दिए लाड़की बहन के पैसे उन्होंने.
मग आमदार प्रशांत बंब यांना फायदा होईल का?
नहीं होणार.
महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये कोणतं सरकार चांगलं आहे?
महाविकास आघाडी.
मग आज सध्या आमदार प्रशांत बंब यांना सतीश चव्हाण यांचं कडवं आव्हान, तेही महायुतीचेच आहेत. मग या दोन्हीमध्ये लढाई कोणाची चांगली होईल आणि कोण विजय होईल असं मला वाटतं?
सतीश चव्हाण.
सतीश चव्हाण.
हो आहे, शंभर टक्के.
कोणाच्या कामावर?
प्रशांत बंब.
गेल्या पंधरा वर्षात त्यांनी या गावामध्ये काय काय काम केले?
भरपूर काही काम केले.
मग आता तुम्ही लोकसभा विधानसभेला कोणाला मतदान करणार?
आम्ही विधानसभेला जरांगे पाटील बोलतील त्या हिशोबाने आम्ही मतदान करणार. कारण
तुम्ही मागील दोन काळामध्ये महाविकास आघाडीचंही सरकार पाहिलं, महायुतीचं पण पाहिलं.
हां हां
दोन्ही सरकारमध्ये तुम्हाला कोणत्या सरकारचं काम योग्य वाटतं?
सगळे सारखेच असतात, कामं कोणीच करत नाही. कारण आम्ही आरक्षणाची मागणी करतोय, आम्हाला आरक्षण कोणी दिलेलं नाही. आणि मनोज जरांगे पाटील जे बोलतील, जो आम्हाला नेता देशील त्यांना आम्ही मतदान करू आणि त्यांना आमदान करू.
आमदार प्रशांत बंब यांनी गेल्या पंधरा वर्षाच्या कार्यकाळात तुम्ही म्हणता lasurstation खूप कामे केलेली आहेत. मग जरांगे पाटील म्हणतील तो उमेदवार कसा आणि का?
समाजाचा माणूस राहील आणि पुढं आरक्षणाचा मुद्दा पुढे येईल, कारण आरक्षण तर कोणी दिलं नाही आम्हाला आतापर्यंत.
खुलताबाद मतदारसंघाचा विधानसभेचा बिगुल वाजलेला आहे. आपलं नाव आणि गंगा गेल्या पंधरा वर्षापासून जे गंगापूर खुलताबादचे आमदार आहे आहेत त्यांच्या विकास कामाविषयी तुम्ही समाधानी आहात का?
नाही.
का?
कामं नुसते आश्वासनं दे दाखवलेले, नुसते हे केलेलं आहे त्यांनी, इकडे तिकडे नुसते उद्घाटन केलेले, त्याच्यामुळे आम्ही काही त्यांच्यावर खुश नाही, कोणत्या प्रकारचं काम केलेलं नाही.
त्यांच्या प्रतिस्पर्धी म्हणून सध्या महायुतीतच असलेले सतीश चव्हाण हे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत. मग तुम्ही सतीश चव्हाण यांना पसंती द्याल का?
नाही, बाहेर गावाचे असल्यामुळे त्यांना आम्ही पसंती देणार नाही, कारण आमच्या तालुक्यातल्या माणसाची आम्हाला गरज आहे, भूमिपुत्र.
महाविकास आघाडीने कोणाला उमेदवारी द्यायला हवी?
महाविकास आघाडी महाविकास आघाडीने देवयानीताई डोणगावकर यांना द्यायला पाहिजे, कारण ते बऱ्याचशा दिवसाचे कार्यकर्ते, जिल्हा परिषद अध्यक्ष झाले, त्याच्यामुळे त्यांना दिल्यास आम्ही सर्व मतदार सगळे मतदान करू, भरून त्यांना पाठिंबा आमचा सगळा शेतकरी या नाते.
शेतकरी म्हणून भाजप सरकार म्हणजे सध्याचं महायुती सरकार आणि गेलं महाविकास आघाडी सरकार यामध्ये कोणत्या सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचे कामे केले?
हो. मा मागच्या सरकारने शेतकऱ्याच्या हिताची हे फक्त निवडणुकीपुरते काम करू राहिले. आताच्या एक महिन्यापूर्वी काम, याच्या आधी कोणत्याही प्रकारचं काम यांनी केलेलं नाही.
महाविकास आघाडीने शेतकऱ्यांसाठी काय केलेलं आहे?
चालू चालू वर्षाच्या मागच्या मागच्या यांनी भरपूर केलेलं आहे.
मागच्या
त्यांनी शेतकऱ्यासाठी कर्ज वगैरे माफी केलेलं आहे आणि शेतकऱ्याला अनुदान वगैरे व्यवस्थित दिले आहे.
काय काम?
सगळ्या शेतकऱ्याला कपाशीचं हे हे फक्त एक महिन्यापूर्वी निवडणुकीपुरतं हे देत आहे, त्याच्यामुळे आम्ही यांच्यावर कोणत्या प्रकारचं खुश नाही.
मराठा आरक्षणाचा प्रभाव मनोज पाटील जरांगे यांचा गंगापूर खुलताबाद मतदारसंघावर पडेल का?
हो, पडेल. मराठा भरपूर मराठा मतदाराचे मराठाला त्या हिशोबाने भरणारच. भाजपला आम्ही कोणत्याही प्रकारचं मतदान करणार नाही. मराठा सीट जे दिलेलं आहे किंवा देवयानीताई म्हणा कोणी म्हणा, त्यांची गरज
एकनाथ शिंदे सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना काढली, त्या त्यापोटी दर महिन्याला दीड हजार रुपये महिलांच्या खात्यात वर्ग करत आहे, त्याचा या विधानसभेत काही फरक पडेल का?
नाही, काहीच पडणार नाही. कारण महागाई भरपूर झालेली आहे, गोड तेलाचे याचे भाव वाढलेले, त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारचा त्याच्यावर परिणाम होणार नाही. आणि हे दोन तीन महिन्याचे पैसे सर्वांना कळतंय, त्याच्यामुळे ते काही करणार नाही.
मग खरी लढाई आमदार प्रशांत बंब, आमदार सतीश चव्हाण की देवयानीताई डोणगावकर यांच्यात होईल?
देवयानीताई डोणगावकरात लढाई होणार.
यायला पाहिजे की त्याने पंधरा वर्षात काहीच नाही केलं नाही.
का बरं का बरं सरपंच व्हायला पाहिजे?
कारण ते माणूस कामाचे आहे ना, म्हणजे ते कसं कामाचे माणसं आहे ना,
आणि आमदार बंब साहेब पंधरा वर्षापासून आमदार आहेत, त्यांनी काही काम केलं नाही असं तुमचं म्हणणं आहे?
काहीच नाही. त्याने स्वतःची प्रॉपर्टी कमावली, स्वतःची प्रॉपर्टी कमावली जाय ना.
हा, पंधरा वर्ष झाले, मग तुम्ही कुठले, तुमचं नाव काय?
मच्छिंद्र एकनाथ भराट, रायगाव.
रायगावचे तुम्ही?
हा रायगाव. ते काय पंधरा वर्षात काहीच केलं नाही, आपल्याला आपण आहेच ना.
तुमचा मतदारसंघ तर वैजापूर येतो ना, रायगाव.
नाही आम्हाला आम्ही वैजापूर मतदारसंघात आहे, पण कामाधंदे सारे इकडेच करतो आम्ही.
आणि मग तुम्ही बंब साहेब नाही यायला पाहिजे असं का म्हणता?
आपण मग ते कामाने केलं आणि काहीच नाही केलं ना. नुसतं लालची लावा धंदा, नुसतं लालूच लावून दिली.
ते पेट्या वाटप केले एवढ्या, संसार बाधी वाटप केली,
ते शासनाचे गव्हर्नमेंटचे केलं, ते गव्हर्नमेंट
रस्त्याचे कामं केले, घरोघरी पाणी आणलं, त्यांचं म्हणणं आहे.
ते काय लोकांचे कामं केले, ते फक्त शासनाकडून घेतलं, आपलं पब्लिकला दिलं, घरातून नाही दिलं ना काही, घरातून दिलं नाही काही. आलं लक्षात दिवशी घरातून काहीच दिलं नाही.
तुमचं नाव काय म्हटले?
मच्छिंद्र एकनाथ भराट, रायगाव.
गंगापूर खुलताबाद मतदारसंघामध्ये विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे आणि आमदारकीचं वार वा निवडणुकीचं वार वा वाहू लागलेलं आहे. सध्या आपल्या गंगापूर खुलताबादचे आमदार प्रशांत बंब आहेत. गेल्या पंधरा वर्षापासून आपल्या गावामध्ये त्यांनी काही विकास काम केले असल्यास ते सांगा, आणि सध्या प्रतिस्पर्धी जे आमदार आहेत, उभं आमदार विधानसभेवर उभे राहणार सतीश चव्हाण यांच्याविषयी आपली प्रतिक्रिया काय आहे किंवा कोण आमदार म्हणून निवडून याविषयी माहिती द्या.
बोला.
आता आमदार कामामध्ये काम आमदार साहेब तर देतो, तर त्यांच्या कंत्राटदार लोकांना देतो आणि करून घेतो. हो.
हा, तर कोणता आमदार?
प्रशांत बंब साहेब.
मग तुम्हाला काय वाटतं, आता कोण आमदार व्हायला पाहिजे?
आता नवीन व्हायला पाहिजे आता कोणतरी.
तर नवीन तुम्हाला माहीत असेल ना, सध्या महाविकास आघाडीकडून कृष्ण पाटील लोणगावकर.
आता मग येतच पाहिजे सतीच्या उभे बाहेरचा आहे शेवट.
हा बरोबर. मग कोण आमदार व्हायला पाहिजे?
मग आता व्हायला पाहिजे बा देवाने ते.
किती वर्ष झाले तर आमदार सध्या आमदार पंधरा वर्ष, मग त्यांनी तुमच्या गावामध्ये काही विकास काम केलेत?
पंधरा वर्ष केलं तर कंत्राटदारातून पैसे खाऊन घेते ते त्यांचे त्यांचेच काम काम करते.
काय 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 विकास कामं झाले तुमच्या गावामध्ये?
कंत्राटदार कोण कंत्राटदार कामं करते आणि ते थोतर करून पैसे काढून घेते. काही एक अर्ध काम केलं म्हणजे त्याला काही का- काम पैसे का काढून घेते.
मग या वर्षी आमदार प्रशांत बंब पुन्हा आमदार होतील का?
हा,
आमदार प्रशांत बंब पुन्हा आमदार होतील का?
आता आमदाराचं काय सांगता, आपलं आपल्या हातात एकट्या थोडं आहे, पण समजा जनतेचं कळलं बा शेवटी आता काहीतरी बदल करायचा म्हणून, बरोबर आहे का?
तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव नारायण सुंदर सोलंकर, डोमेगाव.
गाव?